तुम्हाला मोफत इंटर्नशिप आणि महिन्याला 5,000 रुपयापर्यंत ट्राय पेमेंट हवाय का मित्रांनो? भारत सरकारने आणलेले आहे PM internship योजना 2025. याची सुरुवात नुकतीच झालेली आहे, जिथे तुम्हाला भारतातील टॉप 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिप मिळणार आहे. हो, आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती सांगण्यात येणार आहे की तुम्ही कुठे इंटर्नशिप मिळवू शकता, भारतातील 500 टॉप कंपन्यांमध्ये तुम्ही कसं तुमची नोकरी कशी मिळवू शकता आणि तुम्हाला एक अनुभवी म्हणजेच एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे, जे तुम्हाला भरपूरसे फायदेशीर असणार आहे आणि तुमच्या उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस SachinShinde तुम्हाला आज सांगणार आहे की PM internship योजनेमध्ये 2025 या योजनेमध्ये तुम्ही ऍप्लिकेशन आणि तुमची नोकरी कशी मिळवू शकता. ही योजना आपल्या कोणत्या फायदेशीर ठरणार आहे, या योजनेचा आपल्याला काय फायदा होणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, देशातील टॉपच्या 500 कंपन्यांमध्ये तुम्हाला इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ₹5,000 ट्राय पेमेंट आणि ₹6,000 एकंदरीत आर्थिक रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. प्रत्येक उमेदवाराला प्रधानमंत्री जीवन विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा संरक्षण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इंटर्नशिप पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, ते तुमच्या करिअरच्या चांगल्या सुरुवातीसाठी अत्यंत फायदेशीर असणार आहे. तर हे झालं एवढं इथपर्यंत माहिती मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत यासाठी तुम्ही पात्र ठरत आहात का, पात्रता याची काय काय आहे, तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र ठरून तुम्ही पुढे काय मिळवू शकतात हे आपण आता पाहणार आहोत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, तुमची शैक्षणिक पात्रता ही 10वी पास असणे किंवा 12वी पास असणे किंवा तुमचा ITI, डिप्लोमा किंवा कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही पदवीधर असणे अत्यंत आवश्यक आहे. तर इतर अटी काय काय आहेत यासाठी, तर उमेदवार हा कोणत्याही ठिकाणी पूर्ण वेळ किंवा अर्ध वेळ कामाला असणे आवश्यक नाहीये मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं आर्थिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. जर तुम्ही या सर्व निकषांमध्ये बसत असाल तर या संधीचं सोनं करा आणि दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन लगेच जॉईन व्हा आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या. आता आपण पाहणार आहोत पुढील माहिती.
तर अर्ज प्रक्रिया ही आपण आता जाणून घेणार आहोत. ती तुम्ही कोणत्या प्रकारे कुठे अर्ज करू शकता, कोणत्या वेबसाईटवरती अर्ज करू शकता, हे आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, अर्ज करण्याची सर्वात सोपी पद्धत चला आपण बघणार आहोत मित्रांनो. तर बाजूच्या स्क्रीनवरील वेबसाईटवर तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे. यावर तुमचं रजिस्ट्रेशन या नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रक्रिया म्हणजे तुमच्याविषयी माहिती भरायची आहे. तुमचं नाव, तुमचं वय, तुमचं शिक्षण इत्यादी गोष्टी त्यामध्ये भरणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमचे आवश्यक कागदपत्रे त्यामध्ये अपलोड करायचे आहे, जसं की आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला हे त्यामध्ये सबमिट करायचं आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा अर्ज पूर्ण झाल्यावर तुमच्याशी संपर्क साधण्यात येईल आणि पुढील स्टेपसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल. तर मित्रांनो, एवढी सगळी भरती प्रक्रिया झाल्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो, लवकरच अर्ज करा, शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका, कारण शेवटी शेवटी या वेबसाईटवरती भरपूर लोड येतो, तुमचा अर्ज स्वीकारण्यात येऊ शकत नाही. म्हणून अर्ज करताना योग्य माहिती भरा आणि फेक वेबसाईटला बळी पडू नका, कारण असे भरपूरसे सायबर क्रिमिनल असतात जे तुमची अशा वेबसाईटवरती वाट बघत असतात. म्हणून पुन्हा एकदा वेबसाईट देत आहे मी, याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही संधी गमावू नका मित्रांनो. जर तुम्हाला आर्थिक मदत मिळवायची असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर महाराष्ट्रातील आणि भारतातील टॉप म्हणजे टॉप लेवलच्या कंपन्यांमध्ये तुम्हाला जर जॉब मिळवायचा असेल तर तुम्हाला तिथे इंटर्नशिप करणं हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर लगेच अर्ज करा आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशा भरपूरसे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या जवळच्या मित्र मैत्रिणी, भाऊ बहीण जर या कोणत्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर आमचा पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेचा ग्रुप आहे, या ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊन आमच्या ग्रुपला जॉईन करू शकता. मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, फक्त या बाजूला दिलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला हाय मेसेज पाठवून आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. फक्त एवढाच मेसेज टाकायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील मित्रमैत्रिणींना व्हिडिओ जरूर शेअर करा. नमस्कार.